नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता नंदिनीने चोवीस तासाच्या आतमध्ये दीपकला हजर करून सगळ्यांसमोर मोठा पुरावा सादर केलेला असतो. आता नंदिनी दीपकला म्हणते की तू वसू आत्याच्या सांगण्यावरून मला लग्नातून किडनॅप केलं होतं की नाही ते आता सगळ्यांसमोर सांग. तर यावर दीपक वसू आत्याकडे पाहून म्हणतो की हो, हे खरं आहे, मला वसू आत्यानेच फोन करून सांगितलं होतं की नंदिनीला किडनॅप कर, मी तुला पाहिजे तेवढा इनाम द्यायला तयार आहे, तू फक्त नंदिनीला किडनॅपिंग मागे माझाच हात आहे हे सत्य कोणालाही कळता कामा नये. वसू आत्याने मला ब्लॅकमेलिंग केलं होतं आणि वसू आत्याने सांगितल्याप्रमाणेच मी नंदिनीला लग्नातून किडनॅप करायचा प्लॅन केला होता. मी तसंही मला नंदिनीबरोबर लग्न करायचं होतं, माझं पण तिच्यावर खूप प्रेम होतं, म्हणून मी हे टोकाचं पाऊल उचलण्यास तयार झाले, असं दीपक सगळ्यांसमोर सांगून वसू आत्याचा कारनामा उघडकीस आणतो. आता तिला तोंडाशी पाडतो. तर आता लगेच मालिनी म्हणते की तू वसू आत्याच्या सांगण्यावरून नंदिनीला किडनॅप केल्यामुळे पार्थ बरोबर काव्या आणि जीवालाही नंदिनीबरोबर त्याची इच्छा नसताना सुद्धा लग्न करावं लागलं, त्यांच्या मनाविरुद्ध लग्न करावं लागलं आणि तेव्हापासूनच या चौघांच्या आयुष्यात जे आहे ते खूप मोठे संकट वादळ सुरू झाले. या संसाराची घडी बसण्याऐवजी विस्कटत चालली आहे. पण आता जे झालं ते मला आता या चौघांच्या आयुष्याबद्दल फेरबदल करून पुन्हा नव्याने फुलवायचा आहे संसार, असं तो म्हणतो. आणि आता मालिनी काकू सगळ्यांसमोर ठणकावून सांगते की आता येणाऱ्या काही भागांमध्ये पुन्हा नंदिनीचं पार्थशी लग्न होऊ शकतं असं आपल्याला वाटतंय. तर बघूया पुढे काय होतंय आता.